भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्तेच म्हणतायत वाजवा तुतारी. नमस्कार. sharad pawar यांची तुतारी, पण भाजपाचे कार्यकर्तेच म्हणतायत वाजवा तुतारी. लोकसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांच्या याद्या जशा फायनल व्हायला लागल्या तसा राजकारणात अधिक रंग भरू लागला आहे. अर्थात यावेळची निवडणूक ही रंगापेक्षा ढंगाचीच अधिक होणार आहे. विचार, निष्ठा, संस्कृती या सगळ्यांच्या पलीकडे गेलेली ही निवडणूक असेल. यातूनच आता भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते शरद पवारांची तुतारी वाजवायला लागले आहेत. शरद पवारांचा पक्ष हिसकावून घेतला गेला, त्यांचे घड्याळही पळवले. अर्थात आता या घड्याळाचे काटे बंद पडण्याची शक्यता आहे. घड्याळाऐवजी दुसरे चिन्ह निवडा असा सल्ला म्हणा किंवा सूचना म्हणा न्यायालयानेच ajit pawar यांना दिला आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या घड्याळाचे काटे आता अधिक दिवस फिरणार नाहीत असे संकेत मिळत आहेत. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने सत्तेच्या हव्यासापोटी सगळे पक्ष फोडून आपल्या पक्षात भरती केली. या गर्दीमुळे भाजपचा मूळ चेहरा हरवला आहे. त्यात आता उमेदवारी कोणाला द्यायची, नाराज कोणाला करायचं, नाराज झालेली मंडळी पुन्हा माघारी तर जाणार नाहीत ना, असे अनेक प्रश्न आहेतच. अर्थात ज्यांनी काही भानगडी केल्या आहेत ते गपगुमान भाजपातच राहतील. ईडी सीबीआयच्या चौकशा आणि कारवाया याची भीती आहेच ना हो. ज्यांना ही भीती नाही ते परत आपल्या घरी जातील असे चित्र आहे. यातच अकलूज पुन्हा बारामतीकडे जाते की काय अशी परिस्थिती दिसत आहे. कारण भाजपाने मोहिते पाटलांना डावललं आहे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा माढ्याची उमेदवारी दिली आहे. भाजपसाठी कळीचा मुद्दा ठरलेल्या माढ्यातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर करून पक्षाने तो सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र मोहिते पाटील आणि आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नाराजीचे काय, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. भाजपने निंबाळकरांना माढ्याच्या रणांगणात उतरवल्याने आता महाविकास आघाडी, विशेषतः ज्येष्ठ नेते sharad pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस माढ्यातून कोणाला उमेदवारी देणार, माढ्यासाठी पवारांची डावपेच काय असणार, मोहिते पाटील सर्व सहमतीचा डाव टाकणार का, याची प्रचंड चर्चा सोलापूर जिल्ह्यात रंगली आहे. अकलूजचे मोहिते पाटील आणि फलटणचे रामराजे यांचा विरोध झुगारून देत भाजपने निंबाळकरांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली आहे. मात्र महायुतीमधील या दोन महत्त्वपूर्ण नेत्यांची समजूत भाजपा कशी घालणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. माढा मतदारसंघात सर्व आमदार महायुतीचे आहेत, मात्र फलटणचे आमदार वगळता सर्वांचा पाठिंबा मिळवण्यात रणजितसिंह निंबाळकर यांना यश आलं आहे. पण मतदारसंघातील सामाजिक समीकरणेही लक्षात घेणे गरजेचे आहे.
माढ्यातून मागील निवडणुकीत एकट्या मोहिते पाटलांनी माळशिरसमधून 1 लाखाचे मताधिक्य दिले होते. मतदारसंघातील सांगोला, माळशिरस, माढा, करमाळा, फलटण, माण खटाव या विधानसभा मतदारसंघापैकी सांगोला, करमाळा, फलटण आणि माण खटावमध्येही विरोधकांची ताकद सत्ताधारी खासदारांच्या तोडीची आहे. माळशिरसमध्ये मोहिते पाटलांची भूमिका महत्त्वाची आहे. त्यामुळे आमदारांनी जरी निंबाळकरांना समर्थन दिले असले तरी अंतर्गत विरोधही तेवढाच आहे. मोहिते पाटलांना डावलून भाजपने माढ्यात मोठी जोखीम पत्करली आहे का याची ही दबक्या आवाजात चर्चा आहे. महाविकास आघाडीत ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे येणार आहे. पवारांनी महादेव जानकर यांना ही जागा सोडण्याचे संकेत देऊन एक डाव टाकला आहे. दुसरीकडे आपले 50 वर्षाचे सहकारी विजयसिंह मोहिते पाटील यांनी पवारांना अद्याप दुखावलेले नाही. मोहिते पाटलांचे खरे दुखणे ajit pawar होते आणि आता ते तर बाजूला गेले आहेत. राष्ट्रवादी सोडल्यानंतरही पवारांनी मोहिते पाटलांशी व्यक्तिगत संबंध जपले आहेत. त्यातूनच त्यांनी मध्यंतरी अकलूजमध्ये जाऊन विजयदादांच्या तब्येतीची विचारपूसही केली होती. मोहिते पाटील यांनी माढा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केला आहे. विशेषतः धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा मतदारसंघात प्रचाराच्या 2 फेऱ्या देखील पूर्ण केल्या आहेत. गेल्या काही महिन्यापासून मोहिते पाटील यांचे कार्यकर्ते आक्रमक दिसत आहेत. सोशल मीडियातून देखील ते व्यक्त होत आहेत. मोहिते पाटील यांच्याकडे प्रामाणिक कार्यकर्त्यांची मोठी फौज आहे. काही झाले तरी धैर्यशील मोहिते पाटील यांना माढ्याचे खासदार म्हणून पाहायचंच असा चंग या कार्यकर्त्यांनी आधीपासूनच बांधला आहे. भारतीय जनता पक्षाने मात्र मोहिते पाटील यांना डावलले असल्याने कार्यकर्ते संतप्त आहेत, आक्रमक आहेत. मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्याकडून आता वाजवा तुतारी हा संदेश सोशल मीडियातून फिरत आहे. त्यामुळे पवार हे मोहिते पाटील यांना बळ देतात की मोहिते पाटील यांच्याकडून सर्वसहमतीचा उमेदवार म्हणून माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांचे नाव पुढे करतात हे पाहावे लागेल. स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याऐवजी देशमुख यांच्यासारखा नवा चेहरा निवडणुकीच्या रिंगणात उतरवून आपली इप्सित साध्य करतात काय हे देखील पाहावे लागणार आहे. महाविकास आघाडी करून महादेव जानकर आणि डॉक्टर अनिकेत देशमुख हे दोघे निंबाळकर यांना तुल्यबळ लढत देऊ शकतात. मतदारसंघातील सामाजिक समीकरण त्यासाठी पोषक आहे. शिवाय पवार यांच्याविषयी सहानुभूतीही मतदारसंघात असल्याचं दिसून येतंय. त्यामुळं पवारांच्या माढ्यातील राजकीय डावपेचाकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. यात अकलूजची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. कार्यकर्ते तर शरद पवारांची तुतारी वाजवू लागले आहेत. विद्यमान परिस्थितीत मोहिते पाटलांनी काय भूमिका घ्यावी असं आपल्याला वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन दाबा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.